वर्षानिमित्त ओळख भारतीय संविधानाची या विशेष मालिकेत मी अनुष्का गोपाळ इंगोले आपणा सर्वांचं स्वागत करते. या मालिकेमध्ये आपण भारतीय राज्यघटनेची ओळख करून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. त्या दृष्टीने आपण त्यांचे विविध भागात विभाजन करणार आहोत. त्यामुळे समजून घेता येईल, तसेच ऐकायला व समजायला अधिक सोपे जाईल. कोणतेही शासन, कोणतीही सत्ता अनियंत्रित होणार नाही, लोकांच्या इच्छेविरुद्ध कायदे करू शकणार नाही, हे भारतीय तत्व संविधानिक करार या सिद्धांतानुसार स्वीकारण्यात आले. तसेच सत्ता विभाजन व नियंत्रण हे तत्व मान्य केले. जर शासनाने लोकांच्या इच्छेविरुद्ध कायदे केले तर लोक ते कायदे बदलण्यास भाग पाडू शकतात. आपले भारतीय संविधान म्हणजेच नव्या संस्कृतीच्या निर्माणाचे सुंदर स्वप्न आहे. स्वातंत्र्य, बंधुता व सामाजिक न्याय या मूल्यांवर आधारलेली भारतीय संस्कृती संविधानाने निर्माण केली. शेवटच्या माणसापर्यंत मूलभूत अधिकार पोहोचून त्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले गेले. सर्व माणसांना, सर्व स्तरातील माणसांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले गेले. स्वातंत्र्य, बंधुता व सामाजिक न्याय या मूल्यांवर आधारलेली भारतीय संस्कृती संविधानाने निर्माण केली. माणसाच्या मनातील सर्व प्रकारची भीती दूर करून त्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले गेले. आपल्यावर होणारा अन्याय, अत्याचाराविरुद्ध संविधानिक पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकारही दिला. आपण ज्यांना निवडून देतो ते जर चुकीचे वागत असतील तर त्यांना सत्तेवरून खाली खेचण्याचा मतदानाचा अधिकारही दिला. आपले भारतीय संविधान एक आदर्श अशी जीवन जगण्याची संहिता आहे. खऱ्या अर्थाने भारतीय संविधान हा मानवतावादी धर्मग्रंथ आहे. धन्यवाद.